नमस्कार मैत्रिणींनो, गोष्टी बाप्पाच्या या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आहे Author Sangieta Devkar आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण मी खूप स्पर्धांची वगैरे माहिती या आपल्या चॅनलमधून मी देत असते. तसेच अनेक उपक्रमसुद्धा आपल्या चॅनलतर्फे राबवले जातात, जसे की लाईव्ह चर्चा सत्र असतात, मुलाखती असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर गोष्टी बाप्पाच्या या सिरीजमध्ये आज माझ्यातली मीच्या मधील लेखिका स्वाती देशपांडे यांनी जळगावमधील अर्ध गणेशपीठाची माहिती आपल्याला सांगितलेली आहे, त्यांच्या ब्लॉगद्वारे माझ्यापर्यंत पोचवली आहे. तेच मी तुम्हाला ती माहिती आता तुम्हाला मी सांगणार आहे. तर पद्मालय भारतातील अडीच गणेश पीठांपैकी अर्धे पीठ म्हणजे जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील श्री क्षेत्र पद्मालय हे एक जागृत गणेश मंदिर आहे. गणेश पुरातन श्री व्यासांनी त्याचा उल्लेख केला आहे. जळगावपासून 16 किलोमीटर अंतरावर स्वतःच्या गाडीने किंवा म्हसावद गावापासून STने तिथे जाता येते. मंदिराच्या बाहेर प्रवेशद्वारापाशी पूजा साहित्याची अनेक दुकाने आहेत. पद्मालय नावाचं गाव अस्तित्वात नाही, पण मंदिरासभोवतीचा भाग पद्मालय म्हणूनच ओळखला जातो. पद्म म्हणजे कमळ आणि आलय म्हणजे घर. मंदिराच्या सभोवतालची सुंदर कमलपुष्पांचं तिथं तळं आहे. मध्यभागी मंदिर आहे. मंदिरात <clears throat> जाताना प्रथम दृष्टीस पडतं ते भलं मोठं जातं. या जात्यावर दळून मंदिरात पूर्वी प्रसाद करीत असत. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक भली मोठी अष्टधातूची घंटा असून तिचं वजन 440 किलो आहे. कुणीतरी विदेशी व्यक्ती म्हणाली होती की भारत देश हा इतका श्रीमंत आहे की मंदिरातील घंटा जरी विकल्या तरी प्रचंड संपत्ती गोळा होईल. मंदिरात प्रवेश करताच आपण एका मोठ्या सभागृहात प्रवेश करतो. प्रथम मूषकाचे दर्शन घडते. संपूर्ण भारतात हे एकमेव मंदिर आहे जिथे मंदिरात दोन गणेश मूर्ती एकाच सिंहासनावर विराजमान आहेत. प्रवाळ रत्नापासून बनलेल्या या स्वयंभू आणि सुंदर मूर्ती आहेत. आमोद आणि प्रमोद ही त्यांची नावे. एकाची सोंड उजवीकडे तर दुसऱ्याची सोंड डावीकडे आहे. गणेश चतुर्थी आणि कार्तिक पौर्णिमेला येथे यात्रा भरते. मंदिराचं बांधकाम कधी झालं ते अस्तित्वात नाही. या मंदिराचा जीर्णोद्धार श्री गोविंद महाराजांनी केला होता. मंदिरासमोर त्यांची समाधी आहे. हे गणेश मंदिर जागृत असल्याचे बोलले जाते. येथूनच थोड्याशा अंतरावर भीमकुंड नावाचे ठिकाण आहे. महाभारताच्या काळामध्ये पांडवांची इथेच वस्ती होती. तेथेच बकासूर राक्षसाने गावातील लोकांना हैराण केले होते. एक एक माणूस आणि गाडाभर अन्न नेऊन पोचवायचे हे संकट गावावर होतं.
एके दिवशी कुंती आणि पाच पांडव ज्या घराचे आश्रित होते त्या घरावरही संकट आले होते. त्या घरातील पुरुषाला त्या दिवशी तो गाडा घेऊन जायचं होतं. ती बाई खूप रडत होती. कुंतीने विचारलं तसे तिला कळले की हे घर संकटात आहे. तिने त्या बाईला आश्वस्त केलं आणि भीमाला त्या जागी पाठवलं. भीमाने बकासुराला कसं मारलं हे तर आपल्याला ज्ञातच आहे. बकासुराला मारल्यावर भीमाने आपला पाय जोरात आपटला, तेथेच तळे तयार झाले. त्याचे पाणी पिऊन भीम परत आला. त्याच जागी झालेलं तळं त्याला भीमकुंड असं म्हणतात. असं हे सुंदर मंदिर एकदा नक्की बघून गणेशाचा आशीर्वाद नक्की घ्यावा. स्वाती देशपांडे. स्वाती देशपांडे यांनी खूप छान ही अशी माहिती सांगितली. हे जळगावमधील हे गणेश मंदिर आहे. इथल्या याच्या वर्णनावरूनच समजतं की हे एक जागृत देवस्थान आहे आणि कधी संधी मिळाली तर नक्कीच या गणेश मंदिराला तुम्ही नक्कीच आवर्जून भेट द्या. खूप छान माहिती सांगितली स्वातीताई. ही सुंदर माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली आणि या सिरीजमध्ये मला ती सादर करण्याची संधी मिळाली, यासाठी स्वातीताई तुमचे पण खूप खूप धन्यवाद. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. अजून तुमच्याकडे काही गणेश उत्सवाबद्दलची काही माहिती असेल, काही परंपरा असतील, काही तुमची संस्कृती असेल, काही नैवेद्याचे पदार्थ वेगळे असतील खास असे पारंपरिक, किंवा अजून काही इतर तुमच्या आठवणी किंवा गोष्टी असतील, काही किस्से असतील, काही अनुभव असतील, ते सुद्धा तुम्ही मला सांगा. त्याचासुद्धा व्हिडिओ म्हणून आपण इथे प्रकाशित केला जाईल. तर आज इथंच थांबूयात आणि पुन्हा भेटूया अशाच एका माहितीसह. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.